महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्यासमोर.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Star News.
खानापूर तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस साठी विट्याचे प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमधील बैठक कक्षामध्ये आरक्षण सोडत संपन्न झाली आहे. खानापूर तालुक्यातील सरपंच पदाचे आरक्षण सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस साठी निश्चित करण्यात आले. याबाबत पाहूयात सविस्तर माहिती. जाधववाडी, धोंडेवाडी, धोंडगेवाडी, शेडगेवाडी व मादळमुठी ग्रामपंचायत सरपंच पदासाठी अनुसूचित जाती, गोरेवाडी, ताडाचीवाडी, देवनगर, तांदळगाव व नागेवाडीसाठी अनुसूचित जाती महिला, जाधवनगर, घोटीखुर्द, चिंचणी, वाझर, बानुरगड, राजधानी भेंडवडे, घोटी बुद्रुक व हिंगणगादेसाठी नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, ऐनवाडी, बामणी, कार्वे, पोसेवाडी, सांगोले, आळसंद, वाळूज, घानवड व कमळापूरसाठी नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, भांबर्डे, कळंबी, कुर्ली, रामनगर, बलवडी, भाळवणी, भिकवडी बुद्रुक, ढवळेश्वर, मंगरुळ, रेणावी, वेजेगाव, खंबाळे, भाळवणी, साळशिंगे, देवीखिंडी, गारडी, लेंगरे, मोही, सुलतानगादे, भाग्यनगर व हिवरेसाठी सर्वसाधारण, भूड, जकीनवाडी, करंजे, माहुली, पंचशील नगर, बलवडी, खानापूर, बेनापूर, चिखलहोळ, जोंधळखिंडी, पळशी, वलखड, वासुंबे, भडकेवाडी, भेंडवडे, रेवणगाव, भाळवणी, मेंगानवाडी व पारेसाठी सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर करण्यात आले. यावेळी विट्याचे तहसीलदार योगेश टोंपे, नायब तहसीलदार डॉक्टर विजय साळुंखे, अभिजित हजारे, गटविकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील, पोलीस प्रशासन यांच्यासह तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व नागरिक उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.